हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर मी आता बाहेर चालले. तर बाहेर कुठे, तर झाडू बऱ्याच दिवस झालं खराब झालं आहे. बरेच म्हणजे 8 दिवस झालं झाडू आणायचा आणायचा चालू आहे, पण झाडू काय आणलेला नाही आहे. तर आता झाडू वगैरे आणायचं आहे आणि आज मुलांची इच्छा आहे की पिझ्झा खायची. मग म्हटलं की चला पिझ्झा पण घेऊन येते मुलांसाठी. मुलांची फरमाईश आहे पिझ्झा खायचा आहे आणि झाडू पण आणायचं. मग हे चाललेत बाहेर, तर मी म्हटलं तिकडे जाते यांच्यासोबत आणि येताना मी घेऊन येते. त्याच्यामुळे मग मी यांच्यासोबत चालले. आता वेळ काय लागणार नाही मला, मला थोडासाच वेळ लागणार आहे, कारण इथे गाडीवरच त्यांच्यासोबत चालले, त्याच्यामुळे मी लवकरच येणार आहे. तर चला, तर आता आम्ही चाललो गाडीवरती, दोघेच आहेत, मी आणि ह्याने. तर झाडू पिझ्झा घ्यायचे, त्याच्यामुळे म्हटलं की चला. गाडी इथं जवळच आहे मॅक्सला, पण चालत जायचं म्हणलं तर मग टाइम होतो एकटीला, म्हणून मग यांना मला गाडी होती यांच्या तोपर्यंत म्हणलं चला. इथं नाही, पुढं.
कुठं पुढं?
पुढच्या मेडिकलमध्ये. छान वाटतंय बाईकवर ह्या वेळेस जरा, आणि थंड थंड हवा लागायली. आता थंडी चालू होती झाली त्याच्यामुळे बहुतेक, पण थंड थंड, कधी गरम होतं कधी थंड लागतं. दुकान आहे तिथून मला पिझ्झा घ्यायचा आहे. हा आहे, मला रस्ता आहे की नाही जायला पण आहे, आणि तिकडे थोडंसं मेडिकलमध्ये पण काम आहे. इकडे पिझ्झाची ऑर्डर दिली पिझ्झाची, आणि इकडे मेडिकलमध्ये चाललं आहे, थोडंसं काम आहे मेडिकलमध्ये. म्हणजे थोडंसं आता परवा संक्रांत आहे ना, म्हटलं थोडंसं ब्लीच वगैरे घ्यावं म्हणून चालले. पिझ्झा घेऊन आले मी, त्यांच्याजवळ ठेवला आहे आणि झाडू घ्यायचा, त्याच्यामुळे मग आता परत चालले. हे थांबतात 2 मिनटं अजून. आले घरी आणि घरी आले आणि हे बघा हा गाळा झाडू आणला, गाला गाला सॉरी गाळा नाही गाला गाला झाडू आणला. कारण ह्याने ना झाडू मारला ना तर ते दुसऱ्या झाडूचं कसं खाली असं पडतं ना, ते ह्याने पडत नाही. हे ठेव तिकडं. आणि पिझ्झा घेऊन आले, तर 2 पिझ्झा आणला, 2 पिझ्झा आणले. हे बघा हे 2 आणले, हे ठेव तिकडं. चल तर आता आम्ही पिझ्झा खाऊ. कॉर्न पिझ्झा आणला, कॉर्न. हे बघा चीज कॉर्न पिझ्झा आणला आणि आता आम्ही हे खातो. आणि कारण तनिष्काला जास्तच मगापासून ते चालू होतं <laughs> हा, आणि ह्याला पण. तर चला आता खाते. आणि मी बऱ्याच दिवसानंतर पिझ्झा घेऊन आले मी, कारण खूप दिवस झाले पिझ्झा आणलाच नव्हता अशामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं की चला आता खूप दिवस झाले पण आणला नाही आणि म्हणून घेऊन आले. तर चला
चला आता खाऊया. कापलेलंच आहे.
काढ एक एक पकड.
माझी मला कोणाला
चल चल.
या पिझ्झा खायला.
ही मम्मी घरी पण बनवत असते ना?
बनवते मी घरी, पण होतं कसं माहिती आहे, ते ओव्हनची पिनच इथं कुठं लागत नाही, म्हणून मी ते बनवतच नाही.
समोरच मला मला विसरले.
पकड इथं. टेस्ट छान आहे पण, आहे ना तनू? कसं?
मम्मा, मध्ये जसं असतं ना तसंच आहे.
तर चला. तर आता मी मगाशीच आम्ही पिझ्झा वगैरे खाल्ला, त्याच्यानंतर जास्त काही भूक नव्हती, त्याच्यामुळे जास्त काही बनवलं नाही, जास्त काही बनवलं नाही आणि चपाती आणि भाजी थोडीशीच बनवली आहे. हां, पाणी प्यायचं. तर जास्त काही बनवलं नाही, फक्त भेंडीची भाजी, चपाती बनवली आणि डाळीची, सॉरी, शेंगदाण्याची आमटी दुपारी बनवली होती ती आहे आणि भात बनवला आता. तर हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये ना फक्त शेंगदाण्याचं कूट आणि थोडासा असा लाल मसाला टाकला आणि थोडीशीच भाजी बनवली भेंडीची. एकदम झटकीपट होण्यासाठी जर काय म्हणजे झटकीपट होण्यासाठी मी ना भेंडी थोडीशी मोठी मोठी कट केली, म्हणजे मधून दोन भाग केले आणि कट केली, असं केलं आणि मग ती शॉर्टमध्ये भाजी बनवली पटकन. सुक्या चपात्या केल्या आणि इकडे बनवलं आहे भात, थोडासा भात. आणि हे धुवायचे मला किचन वगैरे, भांडे घासायचे आहेत, पण त्याच्या अगोदर मुलांना जेवायला देते, त्यांना जेवायला वगैरे देते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण भांडे वगैरे घासायचे आहेत, भरपूर कामं आहेत अजून. तन्मय झोपला, त्याला उठवते जेवायला. आता भांडे वगैरे सगळं झालं, जेवण झालं आणि भेंडीची भाजी बनवली होती आणि मी भेद भेद भांडे घासले. म्हटलं भांडे होतील की नाही, कारण पाणी थोडंच होतं टाकीमध्ये, तर तेवढ्या भांड्यामध्ये किचन क्लिअर पाण्यामध्ये <laughs> तेवढ्या पाण्यामध्ये किचन क्लीन करून घेतलं आणि भांडे वगैरे धुवून घेतले. तर हे बघा, पूर्ण किचन वगैरे क्लीन झाले आणि हे ह्यांनी खारी, बटर, पाव वगैरे आणले सकाळी नाश्त्यासाठी. पूर्ण किचन सगळं झालेलं आहे, आता झोपायचं फक्त. आणि इकडची पण लाईट वगैरे बंद केली आहे. तर आम्ही झोपणार आहेत आणि झोपायच्या अगोदर एक सिरियल बघायचे मला आणि तनिष्काला. तन्मय पण जागायचे, हे पण जागेच आहेत, फक्त आरोही झोपले. आणि आरोही हे बघा, हे नखं कापायचे राहिले, शनिवार होता म्हणून म्हटलं आज नाही कापत, आता उद्या कापते, कारण मेहंदीने सगळे खराब झालेत नखं. तर तो उद्या नखं वगैरे कट करायचे आणि उद्या आहे भोगी, तर सकाळी सकाळी सामान वगैरे मला जाऊन आणायचं आहे भोगीचं. तर सकाळी म्हणजे भोगी का ते मिक्स भाजी वगैरे जी करायची असते, बाजरीचं पीठ तर मी आणून ठेवलेलं आहे. त्यांना किल्ल्यावरती सकाळी ठेवून मी म्हणजे भोगीचं सामान वगैरे आणायला जाणार आहे. तर बघूया आता सकाळी किती वाजता उठून आवरणं वगैरे होतं आहे ते, कारण तीळ टाकून चपात्या भाकरी वगैरे करायच्या असतात, तर उद्या सकाळी करून घेते. तर चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते आणि उद्याच्या भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला मग गुड नाईट, मी पण झोपते, तुम्ही पण झोपा. ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.